ही पोकड्याची भाजी आहे. आज आपण पोकड्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी फक्त हिरवी मिरची आणि लसूण लागणार आहे आपल्याला. तर आपण पोकड्याची भाजी बनवताना बघूया. आता आपण पॅन ठेवून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. या भाजीला तेल जास्त लागतं, पण वरतून तेल टाकायचं. लसूण टाकून घेते. लसूण छान होऊ द्यायचं आहे. बघा आता लसूण छान आपला लाल झाला आहे. मिरची टाकून घेते. मिरची पण छान होऊ द्यायची आहे, म्हणजे ती तिखट लागत नाही. मिरची पण बघा आता छान झाली आहे. आता मी भाजी टाकून घेते. भाजी मी स्वच्छ धुवून पाणी निथरायला ठेवली. आणि आता आपल्याला वाफ द्यायची भाजीला. तर बघा आता आपली भाजी अशी झालेली आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते. अगदी थोडीशी होते झाल्यानंतर. पाणी खूप असतं तिला, पाणी सुटतं भाजीला, म्हणून मीठ नंतर टाकायचं. तर आता मी परत झाकण ठेवून पाच ते दहा मिनटं होऊ देणार आहे. तशी ती झालं तर जमा आहे, फक्त पाच मिनटं वाफ देणार आहे. फक्त आता आपण पाच मिनटं तिला वाफ देऊ आणि गॅस बंद करू. बघा आता भाजी आपली अशी झाली आहे. पाणी पण पूर्ण आटलेलं आहे आणि तेल टाकायची काही आवश्यकता नाही आहे, नाहीतर तेल कमी दिसलं असतं ना, वरतून तेल टाकलं असतं आपण थोडंसं. बघा छान झालेली आहे. मी प्लेटिंग करून तुम्हाला दाखवते. तर बघू शकतात आपली भाजी कशी छान झालेली आहे. भाकर चपाती कशासोबत पण खायची, भाजी छान लागते खायला.